नमस्कार मित्रांनो, AK TECH MARATHI या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण शेतकरी बांधवांसाठी एक आनंदाची बातमी आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यामध्ये मित्रांनो, शेतकरी बांधवांविषयी किसान सन्मान निधीचा 18वा हप्ता हा लवकरच पात्र शेतकरी यांना मिळणार आहे. तर हप्ता कोणत्या तारखेला मिळणार आहे हे आपण संपूर्ण माहिती पाहूया. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, इथे पाहू शकता की देशातील शेतकरी आपल्या शेतात पीक घेण्यासाठी रात्रंदिवस मेहनत करतात आणि त्यानंतर तयार झालेले धान्य बाजारात विकले जाते. परंतु अजूनही असे अनेक शेतकरी आहेत जे आर्थिकदृष्ट्या खूप कमकुवत आहेत. त्यांचे उत्पादन वाढवण्यासाठी आर्थिक मदतीची गरज आहे. अशा शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी भारत सरकार प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना राबवते. या योजनेअंतर्गत दर 4 महिन्यांनी लाभार्थ्यांना प्रत्येकी 2000 रुपयांचा हप्ता दिला जातो. या क्रमाने यावेळी 18वा हप्ता हा पाहू शकता मित्रांनो की 5 ऑक्टोबर रोजी मिळणार आहे. तर मित्रांनो, इथे पाहू शकता की 5 ऑक्टोबर 2024 रोजी 18वा जो काही हप्ता आहे तो या दिवशी येणार आहे. तसेच मित्रांनो, ज्याचा लाभ पात्र शेतकऱ्यांना मिळणार आहे. हप्त्याचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांना eKYC करणे अनिवार्य आहे. ज्या शेतकऱ्यांचे हे काम पूर्ण होत नाही ते हप्त्याच्या लाभापासून वंचित राहतात. परंतु eKYC व्यतिरिक्त इतर अनेक कामे आहेत जी पूर्ण न केल्यास हप्त्याच्या लाभापासून वंचित राहू शकतात. पहिले कार्य, PM किसान योजनेशी संबंधित शेतकऱ्याच्या बँक खात्यात नोंदणी केलेल्या नावाचे स्पेलिंग आणि आधार कार्डवर दिलेले नाव वेगळे आहे किंवा दोन्ही नावामध्ये काही फरक आहे, अशा स्थितीत त्या शेतकऱ्याचा हप्ता वर्ग करण्यात अडचण येऊ शकते. त्यामुळे तुम्हाला दोन्ही ठिकाणी एकच नाव नोंदणी करावी लागेल. दुसरे कार्य, ज्यांचा आधार क्रमांक चुकीचा आहे, बँक खाते क्रमांक किंवा IFS code चुकीचा आहे, लिंग योग्यरित्या भरलेले नाही, PM किसान योजनेशी संबंधित लाभार्थ्यांचा हप्ताही अडकू शकतो. त्यामुळे तुम्ही या गोष्टी योग्य पद्धतीने कराव्यात, अशा अन्यथा तुम्हाला 18वा हप्त्याच्या लाभापासून वंचित राहावे लागू शकते. तर मित्रांनो, इथे पाहू शकता की किसान सन्मान निधीचा जो काही 18वा हप्ता आहे तो 5 ऑक्टोबर रोजी जारी केला जाणार आहे. तसेच इथं थोडक्यात माहिती पाहू शकता की 4 महिन्यांचा कालावधी, योजनेअंतर्गत प्रत्येक हप्ता अंदाजे 4 महिन्याच्या अंतराने जारी केला जातो. 17वा हप्ता जून महिन्यात जारी करण्यात आला होता आणि त्यामुळे पुढील हप्त्यासाठी 4 महिन्यांचा कालावधी ऑक्टोबरमध्ये पूर्ण होत आहे. त्याचवेळी आता सरकारकडून माहिती देण्यात आली आहे की 18वा हप्ता हा दिनांक 5 ऑक्टोबर 2024 रोजी जारी केला जाईल. तर मित्रांनो, शेतकरी बांधवांविषयी एक महत्त्वपूर्ण अशी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. तर मित्रांनो, ही माहिती आपल्याला कशी वाटली? आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो अशाच पुढच्या नवनवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.